औटपीठ डोंगरी गाय एक वसे, क्षीर सेवितसे निजयोगी. धाले पूर्वपदी समान लक्षती, क्षुधा चाड चित्ती नाही नाही. भ्रुवांतरी लक्ष लावणी बैसा ध्यानी, ऐक्याची उन्मनी होऊनी राहा. ज्ञानदेव नमितो आदि देवी प्रती, नेत्री पाहे ज्योती शुद्ध रूप. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग त्यातला श्लोक क्रमांक एकवीस, यो यो याम याम तनुं भक्तः श्रद्धयाच्युतमिच्छति तस्य तस्य चलां श्रद्धां तामेव विदधाम्यहम्. अर्थात परमेश्वरानं प्रत्येक जीवाला स्वातंत्र्य दिलेलं आहे महाराज. त्या स्वातंत्र्याचा उल्लेख भगवंत या श्लोकातून करतायत की ज्याला जे जे हवं असेल, ज्या देवदेवतांची पूजा करायची असेल त्यांची पूजा करण्याचं स्वातंत्र्य सुद्धा अर्जुना मी दिलेलं आहे. अर्थात अशा देवदेवतांना प्रसन्न करून त्यांच्यापासून मोक्ष देण्याचं स्वात मोक्ष देण्याचं बळ भगवंतांनी त्यांना प्रदान केलेलं नाही. ते देऊ शकतात फक्त प्रापंचिक लागणाऱ्या सुविधा, प्रापंचिक सुख, भौतिक सुखाची प्राप्ती करून देण्याचं सामर्थ्य अशा देवदेवतांकडे असतं. मोक्ष ते देऊ शकत नाहीत. कारण नवव्या अध्यायामध्ये भगवंत याविषयी स्पष्ट उल्लेख करतात की अपि अन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विता ते अपि मामेव कौन्तेय यजन्ति अविधिपूर्वकम. इतर देवतांची पूजा करणं म्हणजे विधिवत नाही. का विधिवत नाही? त्याचं कारण आहे महाराज की त्यांच्यापासून जी प्राप्ती आहे ते सुख क्षणभंगूर आहे. काही काळापुरतं ते जीवाला समाधान देऊनही जाईल कदाचित, परंतु नरदेह प्राप्तीचं अंतिम साध्य जे आहे भगवत धामाची प्राप्ती करून घेणं, मोक्षाची प्राप्ती करून घेणं, तो मोक्ष अशा देवदेवता प्रदान करू शकत नाही.
अर्थात भगवंतांनीच त्यांना ते बळ दिलेलं असतं. त्या बळाद्वारे ते जीवाची इच्छापूर्ती करण्याचं काम करत असतात. त्याला अपेक्षित जे जे आहे, शेवटी कसं आहे, मन कुठेतरी त्याचं रमायला पाहिजे, त्याला पूर्णपणे समर्पित व्हावं होता यावं, तेवढ्या क्षणापुरतं का होईना, आपल्या भौतिक इच्छांच्या प्राप्तीकरिता का होईना, त्याचं चित्त परमार्थाच्या ठिकाणी, त्या देवदेवतांच्या ठिकाणी स्थिर होईल. भलेही त्याची प्राप्ती झाल्यानंतर पुन्हा त्याला विसर पडेल, त्या विषयां विषयामध्ये तो रममान होऊन स्वतःचं अहिक साधल, त्यातून त्याचं हित काही होणार नाही. म्हणून तर अर्जुन म्हणतो, यच्छ्रेयसा निशितम ब्रूहि तन्मे, माझ्याकरता चांगलं काय आहे देवा ते तू सांग. भगवंतानं जीवाकरता सगळं काही चांगलीच व्यवस्था केलेली असते महाराज. फक्त भरकटत जातो आम्ही अल्प सुखाच्या अपेक्षेनं, क्षणभंगूर सुखाच्या अपेक्षेनं, चुकीच्या मार्गानं, चुकीच्या ठिकाणी आम्ही मागणं मागायला जातो. जसं काल आपण चिंतन केलं की पत्नी हरवली आहे, शोधाकरता तो रामाची उपासना करायला जातो. शेवटी प्रभू रामचंद्र म्हणतात की हे कार्य हनुमंतराय करतात. प्रापंचिक कार्याकरता, प्रापंचिक इच्छापूर्ती करता, प्रापंचिक सुख प्राप्ती करण्याकरता वेगवेगळ्या देवतांची निर्मिती भगवंतांनी केलेली आहे आणि ते ते बळ त्यांच्या ठिकाणी दिलेलं आहे. जसं तब्येत रोगी असेल तर त्याला कोवळ्या उन्हामध्ये सूर्याची उपासना करायला सांगतात. ज्ञानप्राप्ती करून घ्यायची असेल तर सरस्वती मातेची उपासना करायला सांगितलं जातं. धन प्राप्त करायचं असेल तर लक्ष्मी मातेचं पूजन सांगितलं जातं. आणि तसं विधिवत पूजन केल्यानंतर ते ते सुख काही काळापुरता का होईना जीवाच्या ठिकाणी प्राप्त होत असतं. भगवंत सांगतात ते सुख प्राप्त करून देण्याचं सामर्थ्यही, त्यांची सेवा करण्याकरता लागणारं बळ, बुद्धी हे सर्व काही मीच त्याला पुरवतो. परंतु ते सुख, त्या आराधनेपासून मिळणारं सुख जे आहे हे मोक्षाच्या प्रती नेत नाही, ते अधोगतीला नेतं. कारण त्यातच रममाण होऊन अमूल्य असा लाभलेलं हे मनुष्य देह, मनुष्याचं आयुष्यमान क्षणाक्षणानं क्षणाक्षणानं कमी होत आहे, याची सावधानता न बाळगता त्या सुखामध्येच तो रममान होतो आणि प्राप्त झालेलं आयुष्य थिता परमार्थ हातीचा गेला. शेवटी काही न करता पुन्हा वासना शिल्लक ठेवून त्या क्षणभंगूर सुखाच्या अपेक्षेनं पुन्हा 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 तो या पृथ्वीतळावर येतो. या मृत्यूलोकामध्ये पुन्हा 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 नवीन शरण धार शरीर धारण करून येत असतो. वासांसी जीर्णानी यथा विहाय नवानी ग्रहणाती नरोपराणी तथा शरीरानी विहाय जीर्णानी नन्याने संयाती नवानी देही. प्रत्येक वेळेस नवीन देह घेऊन येतो, आपले कर्मफळ पुन्हा भोगतो आणि क्रियमान करत असताना पुन्हा कर्त्याच्या भूमिकेमध्ये अहम हि अढ्यो अभिजनवान असते कुतो अन्य असते सदृश मया ईश्वरो अहम अहम भोगी अशा आवेशामध्ये तो या जगतामध्ये वावरतो. जगतातल्या सगळ्या भोग्य वस्तू ज्या आहे या माझ्याच मालकीच्या आहे, नवे नवे माझ्याकरताच भगवंताने निर्माण केलेले आहे. अशा विचारसरणीनं तो पुन्हा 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 आयुष्य जगत असतो, परंतु प्रत्येक वेळेस तो अधोगतीला जात असतो, मोक्षाच्या मार्गापासून तो दूर जात असतो. म्हणून भगवंत सांगतात की अहम हि सर्व यज्ञानां भोक्ता च प्रभुरेव च. मीच अर्जुना या मृत्युलोकी मोक्षाची प्राप्ती करून देणारा मीच आहे, मीच आहे. देवी देवो मीच पाही, हाही निश्चयो त्यासी नाही, भावो ते ते ठाई वेगळा धरिती. भाव वेगळा होतो, तोच भाव जर माझ्या ठिकाणी लावलं, अरे भगवंत म्हणतात की हे पहा, देव देवता कोण आहे? मीच आहे. ये अपि अन्य देवता माझेच आहेत ना ते. परी ज्ञाने विन नाशिले बुद्धिभेदाशी आले, तेनेची त्या कल्पिले अनेकत्व. हे अनेक देवदेवता त्याच्याच बुद्धीनं त्या निर्माण होतात. निर्मिती माझी असली तरी तो त्यांच्याकडे आकर्षित होतो, परंतु त्या देवदेवता सुद्धा मीच आहे भगवंत म्हणतात. त्यांच्यामध्ये जर त्यांनी माझंच रूप पाहिलं तर त्याचा साक्षात्कार सुद्धा त्यांना होतो. पुराणामध्ये याचे दाखले आहेत महाराज. आमचे नरहरी महाराज पांडुरंगाचा पट्टा कमरपट्टा करायचा होता. म्हणजे पांडुरंगाचं आपलं जमतच नाही, तिथेही हरिहर वाद आला महाराज. छे छे म्हणले मी पाहणारच नाही. शेवटी पट्टी बांधून ते माप घ्यायला जातात. करदोळ्याचं माप आणलं, बनवलं की पुन्हा चार बोटं कमी पडायला लागला, पुन्हा चार. असं का घडतं आहे? शेवटी पट्टी काढून माप घेतलं, स्वतःच रिडिंग घेतलं आणि माप घेण्याकरता पट्टी जेव्हा काढली महाराज, त्यावेळेस प्रत्यक्ष सदाशिव महादेव पांडुरंगाच्या मूर्तीमध्ये त्यांना दिसला.
तो भाव त्या ठिकाणी जर प्रगट करता आला तर देवदेवता हे भगवंताचेच प्रतिनिधी आहेत महाराज. म्हणून त्यात सुद्धा भगवंताला पाहायला पाहिजे. भगवंताचं रूप जर त्या, त्या ठिकाणी पा आम्ही इच्छित केलं, ते रूप ध्यानी घेऊन जर त्या ठिकाणी आराधनेला बसलो तर निश्चित भगवंत त्या ठिकाणी दिसल्याशिवाय राहणार नाही. म्हणून भगवंत सांगतात की देवी देवो मीच पाही, हाही निश्चयो त्याशी नाही. केवळ अल्पबुद्धी असल्यामुळं त्याला ते कळत नाही. म्हणून भावो ते ते ठाई वेगळा धरिती. उगीचच वेगवेगळे नावं देऊन मला अनेकत्वामध्ये यांनी विभागून टाकलेलं आहे. वास्तविक सर्वाभूती पाहे एक वासुदेव. अहो, सामान्य भूतांमध्ये जीवांमध्ये जर भगवंत आहे, हृदयस्थ आहे, तर देवदेवतांमध्ये तोच असेल ना. पण तो भाव त्या ठिकाणी उत्पन्न व्हायला पाहिजे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदि शक्ती मुक्ताबाई की जय. कुलस्वामिनी आई एकविरा माता की जय.